नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता वितरित होऊन आठ दिवस होऊन गेलेले आहेत, तरीही काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे काही पीएम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार असे जमा होऊ शकले नाहीये. यामागची कारणं काय आहे? जर आपला हप्ता जमा झालेला नसेल, आपल्याला पीएम किसान योजनेचा किंवा नमो शेतकरी योजनेचा जर हप्ता मिळू शकलेला नसेल तर आपण नेमकं काय करायचं आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. नेमका हा हप्ता अनेक शेतकऱ्यांना का मिळालेला नाही, आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं या संदर्भातील सविस्तर माहिती आता पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. यवतमाळमध्ये एका कार्यक्रमामध्ये हा निधी वितरित करण्यात आलेला होता. दरम्यान देशातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा जमा होऊ शकलेला नाहीये. नेमका हा हप्ता अनेक शेतकऱ्यांना का मिळाला नाही, आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं या संदर्भातील माहिती आता आपण जाणून घेऊया. पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता जारी करण्यात आला आहे, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट दोन हजार रुपये हस्तांतरित केलेले आहे. त्यासोबतच जे नमो किसान शेतकरी योजनेचे चार हजार रुपयेही त्याच वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात आलेले होते. देशभरातील आणि महाराष्ट्र राज्यातील जे काही शेतकऱ्यांना आहे या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. त्यानंतर काही दिवसापूर्वी सरकारकडून सांगण्यात आले होतं की पीएम किसान योजनेचा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला जाहीर करण्यात येईल. मात्र पंतप्रधान किसान योजनेचा हा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पोहोचू शकलेला नाहीये. त्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की पंतप्रधान किसान योजनेचा प्रलंबित हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे की नाही, किंवा नमो शेतकरी योजनेचा राहिलेला दुसरा आणि तिसरा हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील की नाही. आता आपण बघूया की पीएम किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ता जे PM Kisan Yojana असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल यांचे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ते न मिळण्याची कारणं काय काय आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेतील दोन हजार रुपयांचा हप्ता व नमो शेतकरी योजनेचे दुसरा व तिसऱ्या हप्त्याचे एकूण चार हजार रुपये त्यांच्या खात्यावरती पोहोचले नाही, त्यांनी घाबरण्याची गरज नाही. जर तो शेती करत असेल आणि त्यांच्याकडे स्वतःची जमीन असेल तर हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये नक्कीच येणार आहे. अनेक कारणांमुळे तुमचा हप्ता हा अडकला असण्याची शक्यता आहे. याची तीन मोठी कारणे असू शकतात. पहिलं कारण म्हणजे आपण आपल्या पीएम किसान अकाउंटची ई के वाय सी पूर्ण न करणं. दुसरं कारण म्हणजे आपले डॉक्युमेंट हे व्हेरिफिकेशन नसणं आणि तिसरं कारण म्हणजे आपलं बँक खातं हे आधार कार्डशी लिंक नसणं. तर यामुळे आपला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता अडवला जाऊ शकतो किंवा तो जमा होऊ शकला नसेल. याकरता आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपला पीएम किसान योजनेचं जे काही पोर्टल आहे तेथे आपल्या आधार कार्डवरनं किंवा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे पीएम किसानचा यावरनं आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या अकाउंटची तेथे सद्यस्थिती काय आहे, आपल्या अकाउंटची के वाय सी झालेली आहे का, बँक अकाउंट जे आहे त्याचं आधारला लिंक केलेलं आहे का, बँक अकाउंट जे पीएम किसान योजनेला दिलेलं आहे त्याचं व्यवस्थित लिंकेज झालेलं आहे की नाही. काही वेळेस काही कॉर्पोरेटिव्ह बँका किंवा खाजगी बँकांचं अकाउंट दिलेलं असल्यामुळं वेळोवेळी खूप वेळा हा प्रॉब्लेम येत असतो. त्याकरता आपण आपल्या गावातील किंवा जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तेथे सेव्हिंग अकाउंट उघडा आणि ते सेव्हिंग अकाउंट हे या पीएम किसान योजनेच्या अकाउंटला लिंक करा, म्हणजे आपल्याला हा प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपल्या दोन्ही अकाउंटची ई के वाय सी जर पूर्ण केलेली असेल तर आपल्याला राहिलेला हप्ता हा आपल्या खात्यावरती हा जमा करण्यात येणार आहे. त्यासोबतच आता PM Kisan Yojana पोर्टलकडनं आता काही नंबर हे जाहीर करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसान योजनेचे हप्ते जर रखडलेले असतील किंवा त्यांना तो हप्ता मिळू शकलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेच्या हेल्पलाईनवरती संपर्क करायचा आहे. तर त्याचे जे नंबर आहे ते आपल्याला येथे डिस्प्ले होत असतील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी ते नंबर देणार आहे. तर आपण त्या टोल फ्री नंबरवरती संपर्क साधू शकता आणि नेमका आपल्या खात्याची अडचण काय आहे ती जाणून घेऊ शकतात. आणि म्हणजे तुम्हाला एकदा अडचण समजली की तुम्हाला ती दूर करण्यासाठी काय करावं लागलं तेही तिथं सांगितलं जाईल. म्हणजे आपला अडलेला पीएम किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे तो आपल्याला मिळण्यास मदत होणार आहे.
याशिवाय पीएम किसान योजनेची मोहीम देखील सरकारद्वारे चालवली जात आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यातील प्रत्येक चूक ही सुधारली जात आहे. ही मोहीम ई के वाय सी साठी चालवली जाते. ज्याचे हप्ते अडलेले आहेत ते शेतकरी यामध्ये सहभाग हे घेऊ शकतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचे दुसरा व तिसरा हप्ता जर त्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकलेला नसतील तर त्यांनी कोणत्या प्रकारची कारवाईही करायची आहे, काळजीही घ्यायची आहे, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती पी डी एफ व्हिडिओ आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवर ग्रुपवर मिळवण्यासाठी आपण आमचे ग्रुप जॉईन करू शकतात. या सर्वांची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.